Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
खासदार वसंतराव चव्हाण यांचे खंदे समर्थक तथा नायगाव नगरपंचायतमधील प्रभाग क्रमांक पाचचे कर्तव्यदक्ष नगरसेवक उर्फ मंत्री शिवाजी पाटील कल्याण यांचा अभिष्टचिंतन सोहळा युवा नेते रवींद्र पाटील चव्हाण, माजी सभापती शिवराज पाटील होटाळकर, नगरसेवक पंकज पाटील चव्हाण, धनराज शिरोळे, ज्येष्ठ पत्रकार माधव पाटील चव्हाण, शिवराज पाटील वरवटे आणि अन्य मान्यवरांच्या आणि शेकडो मित्रमंडळींच्या उपस्थितीमध्ये उत्साहात साजरा झाला पाहिजे. नगरसेवक शिवाजी पाटील कल्याण यांनी आपल्या शहरातील वॉर्ड क्रमांक पाचमधील विकासाची गती अतिशय वेगाने पुढे नेली असून त्यांच्या कार्यकर्तृत्वाबद्दल नायगाव शहरातील त्यांचे हितचिंतक खूप समाधान व्यक्त करतात. सर्वांना अतिशय नम्रतेने वागणूक देत आपल्याही मनाचा मोठेपणा दाखवणारे शिवाजी पाटील कल्याण यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त त्यांच्या परिवारातील सदस्यांनी प्रथम त्यांचं औक्षण केल्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी करत अनेकांनी त्यांचा सन्मान करून भावी कार्यास भरभरून शुभेच्छा दिल्या. तर अनेक मान्यवरांनी त्यांच्या कार्याविषयी या प्रसंगी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी गंगाराम गुरुजी शेळगावकर, नारायणराव जाधव, सतीश लोकमनवार, कवी व्यंकटेश आनेराई, नागनाथ चोंडे, सय्यद मोहसिन टेलर्स, बालाजी शिंदे, येरावार सावकार, सुरेश करखेले, सरपंच गंगाधर बेलकर, रणजित कुरे, गंगाधर सूर्यवंशी, सदाशिव आनेराई यासह अनेक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उद्धव ठगे यांनी केले. प्रतिनिधी माधव बैलकवाड.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.